हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम। सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय। ओम नमो जी आद्य वेद प्रतिपाद्य, जय जय सुसंवेद्या आत्मरूपा। देवा तुची गणेशु सकलार्थमथी प्रकाशु, म्हणे निवृत्तीदासू अवधारी जोजे। देवाचे घरी झालो असे स्वान, म्हणून नाही उणे काही मज। देवाचे घरी भरिले से भांडार, जया निरंतर नाम द्याचे। देवाचे घरी आहे सर्व काही, म्हणून चिंता पायी ठेविले। देवाचे हे घर ते माझे साचार, नाही लहान थोर निवडी येते। गणेशनाथ म्हणे त्रिभुवनीचा धनी, तोची माझे मनी बैसलासे। देवाची घरी भरिलासे भांडार, जपा निरंतर नाम त्याचे। प्रस्तुत प्रसंगी आजच्या या मंगलदिनी एकादशीच्या पर्वावर संत सद्गुरू गणेशनाथ महाराजांच्या अभंगाचं निरूपण करण्याची, प्रवचन करण्याची संधी या ठिकाणी मला प्राप्त झालेली आहे. मागच्या बऱ्याच असणाऱ्या दिवसात बऱ्याच वेळेस हा योग आला, परंतु काहीतरी नैमित्तिक आणि नित्य कारणामुळे तो पुढे ढकलत होता. परंतु एक पर्वणी आणि हा योग ह्या सर्व या ठिकाणी गोष्टी जुळून आलेल्या आहेत. नुकताच आता संत सद्गुरू गणेशनाथ महाराजांचा संजीवन समाधी सोहळा अगदी त्या ठिकाणी जवळ आलेला आहे आणि आपल्या सर्वांनाच त्या ठिकाणी ज्याची उत्सुकता लागते असा 15 दिवसाचा भव्य दिव्य असणारा कीर्तन महोत्सव श्री क्षेत्र उजनी या ठिकाणी होत आहे आणि त्यालाच अनुसरून असणारी ही असणारी त्याच्या पूर्वार्धातली असणारी ही प्रवचनरूपी सेवा, त्याचं पुष्प आदी करून आपल्या सर्व असणाऱ्या संत महंतांच्या सत्पूज्य असणारे सद्गुरू गुमानगिरी महाराज, संत गणेशनाथ महाराज यांच्या चरणी आपण या ठिकाणी हे अर्पण करणार आहोत. अतिशय सुंदर असणारा अभंग आहे. या अभंगाच्या माध्यमातून संत सद्गुरू गणेशनाथ महाराज या ठिकाणी तुम्हाला आम्हाला उपदेश करतात.
मनुष्याची असणारी अवस्था त्या ठिकाणी सांगितलेली आहे की आपला असणारा भाव भगवंतावर असला पाहिजे. बघा, जीवानं शरण कोणाला जावं तर जीवानं देवाला शरण जावं लागतं. जीव जर जीवाला शरण गेला तर त्या ठिकाणी दुःख आणि अधपतनाशिवाय काही भेटणार नाहीये. म्हणून जीवानं शरण हे देवाला जावं लागत असतं. म्हणून या ठिकाणी गणेशनाथ महाराज अतिशय समर्पक भावनेनं या अभंगाच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला स्वतःवर घेऊन त्या ठिकाणी उपदेश करतात. त्या ठिकाणी काय सांगितलंय, देवाची घरी झालो असे श्वान म्हणलेलं आहे. श्वान कोण आहे? कुत्रा. पण त्या ठिकाणी ती उपमा देतात. माणसानं आजकाल त्या ठिकाणी आपण बरेच असणारी माणसाचे आचार विचार वागणं या ठिकाणी कशा पद्धतीने जगामध्ये सध्याच्या वातावरणानुसार कसं चालू आहे आपल्याला माहित आहे. परंतु आपण श्वान जरी झालो तर कुठलं झालं पाहिजे? देवाच्या दारातलं श्वान आपल्याला होता आलं पाहिजे. कारण धन्यता तिथं आहे. आणि मग आशाच्या द्वारी जर श्वान झालो तर तिथं आम्हाला काही कमी पडणार नाहीये म्हणलेलं. म्हणून नाही उणे काही मज. बघा, तुम्ही जीवाच्या जर असणाऱ्या ठिकाणी शरण गेला तर तिथं तुम्हाला बऱ्याच असणाऱ्या उणीव सापडतील, उण्या असणाऱ्या गोष्टी दिसतील, कुठलंही मनासारखं असणार त्या ठिकाणी चीज प्राप्त होणार नाही. क्षणिक सुखाचा आनंद प्राप्त होईल, परंतु परमानंद त्या ठिकाणी प्राप्त होणार नाहीये. म्हणून श्वान सुद्धा अशाच्या असणाऱ्या दारामध्ये झालं पाहिजे की जिथं कोणत्याही पद्धतीचं उणं नाहीये, कोणत्याही पद्धतीची कमतरता नाहीये, कसल्याही पद्धतीचं त्या ठिकाणी असणारं कमतरता भासणार नाही. म्हणून म्हणून उणे नाही काही मज म्हणले, मला कसल्याही प्रकारची कमतरता नाहीये. जगामध्ये मनुष्य असा प्राणी आहे की ज्याचं समाधान त्या ठिकाणी एका कुठल्या असणाऱ्या मनुष्याला शरण गेल्यानं होत नाहीये. जीवाचं समाधान या ठिकाणी कुण्या जीवाला शरण जाऊन होत नाहीये, कुण्या जीवाच्या सानिध्यामध्ये राहून जीवाचं समाधान होत नाही. जीवाचं समाधान फक्त देवाच्या सानिध्यामध्ये, देवाच्या सत्संगामध्ये गेल्यानंतरच होत असतं म्हणजे. म्हणून या ठिकाणी म्हणलेलं आहे. म्हणून संतांनी त्या ठिकाणी संतांना शरण जाण्याचं त्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. मग संत कोण आहे तर देवरूप आहे या ठिकाणी म्हणलेलं आहेत ना. संतांना असणारी देवाच्या वरचं असणारं स्थान अनेक असणाऱ्या साधू संतांनी दिलेलं आहे. म्हणजे ते साक्षात परब्रह्माचा अवतार आहे. त्या ठिकाणी साक्षात देवाचे अंश रूपाने त्या ठिकाणी मनुष्य रूप धारण करून ते आपल्यासाठी आलेले आहेत, म्हणून त्यांना शरण जावं म्हणलेलं आहे. साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा आपण म्हणतो. आता नुकताच असणाऱ्या दिवाळीचा पर्व या ठिकाणी चालू आहे. किंबहुना संत ज्याच्या घरामध्ये आले काय त्या संत येणं म्हणजे देव अवतरण आहे. म्हणून त्या ठिकाणी म्हणलं आशाच्या दारामध्ये श्वान झालो ना, मग तुम्हाला कशाचीही त्या ठिकाणी उणा आणि कमतरता पडणार नाहीये म्हणलेलं आहे. तसं आमचं म्हणलेलं आहे. गणेशनाथ महाराज सांगतात की आम्ही त्या देवाची, त्या भगवंताच्या दारातले श्वान आहोत, म्हणून आम्हाला आज कशाची उणं नाहीये म्हणलेलं आहे. पण आता देव म्हणल्यावर कोण आलेला आहे? साक्षात परब्रह्म नायक, जगाचा चालन पालन करता, सर्व सृष्टीचा असणारा नियंता, जेणे हे विश्व निर्मियले.
ज्यानं या विश्वाची निर्मिती केली, सकळ असणारे देवाची रचना केली, अनेक असणाऱ्या पृथ्वीचं त्या ठिकाणी भांडार त्या ठिकाणी निर्माण केले, अनेक असणाऱ्या या ठिकाणी वेगवेगळ्या जीवाची असणारी रचना केली. आपलं शास्त्र सांगतं सृष्टीमध्ये 84 लक्ष जीव आहेत, तेवढ्या जीवामधला मनुष्य एक असणारा जीव आहे. मनुष्य असं काही वेगळा नाही आहे. माऊली ज्ञानेश्वरांनी सांगितलेलं आहार निद्रा भय मैथून सर्व योनीसी समसमान. फक्त वेगळं एवढंच आहे की परी मनुष्य देहीचे ज्ञान म्हणलेलं आहे. एकच असणारा गुण थोडासा जास्त आहे, अति नाही आहे बरं का, थोडासा जास्त मनुष्याला आहे. म्हणून मनुष्य त्याचा इतका मोठा असणारा त्या ठिकाणी कांगावा करतो, गवगवा करतो, याच्यात फार मोठा असं हे काही नाही आहे म्हणलेलं आहे. परी मनुष्य देहीचे ज्ञान फक्त थोडंसं असणारं इतरापेक्षा ज्ञान माणसाला दिलेलं आहे. म्हणून मनुष्य हा या जीवा इतरापेक्षा वेगळं वागण्याचा प्रयत्न करतो, नाहीतर बाकी सगळं समसमान आहे म्हणलेलं आहे. काय वेगळं आहे? सगळं सगळं आहार निद्रा भय मैथून म्हणजे सर्व योनीशी समसमान, सगळ्याची असरक्रिया सारखी आहे. खायला प्यायला झोपायला निद्रा सगळं प्रत्येक जीवाचं सारखं आहे म्हणलेलं आहे. फक्त या ज्ञानाच्या जीवावर मनुष्यानं आपलं असणारं श्रेष्ठत्व, आपले असणारे आचार, आपले असणारे विचार आणि आपले असणारे या ठिकाणी समाजामध्ये एक आपली असणारी वेगळी असणारी विशिष्ट ओळख निर्माण केलेली आहे. म्हणून आम्ही त्या ठिकाणी मनुष्याला उच्च दर्जाचा त्या ठिकाणी या सर्व योनीमध्ये स्थान दिलेलं आहे. परंतु हे उच्च स्थान त्या ठिकाणी दिलं असताना ते समजून घेणं, आचरणात आणणं, तसं वागणं हे त्या माणसाचं कर्तव्य आहे म्हणलेलं आहे. हा, म्हणून माणसानं माणूस होऊन अगोदर जगलं पाहिजे. जर हे संतांचे आचार, देवाचे आचार आपल्याला घालून दिले, आचारसंहिता सोडून जर आपण वागायला लागलो तर मग इतर जीवातून आपल्यात काही फरक पडणार नाहीये. हा, म्हणून म्हणलेलं आहे. मग सगळ्यात मोठी विचाराची असरी शिदोरी, ज्ञानाची शिदोरी भगवान परमात्म्याने मनुष्याकडे अधिक दिलेली आहे. आणि सोबतच त्या ठिकाणी आपल्यासोबत आपल्याला त्या ठिकाणी सत्सत वेगबुद्धी दिलेली आहे की त्याच्या स्वीकार करून कसं वागावं आणि कुण्या पद्धतीनं जीवन जगावं हा विचार आचार आपल्यासोबत दिलेला आहे. म्हणून त्या ठिकाणी या ठिकाणी गणेशनाथ महाराज सांगतात की आम्ही कोण आहोत? आम्ही सुद्धा एक सामान्य आहोत, आम्ही सुद्धा एक श्वाना समान आमची अवस्था आहे, परंतु श्वान कुणाच व्हावं हे कळलं पाहिजे म्हणलेलं आहे. हा, मग आम्ही कुणा देवाच्या घरचे श्वान आहोत. आता देवाच्या घरच्या श्वानाला कशाची कमतरता आहे का? नाहीये. म्हणून इथं म्हणले म्हणून नाही उणे काही मज. उणे म्हणजे काय? कमी. आम्हाला कशाचीही कमी नाही आहे. कशामुळं? जो जगाचा चालित आहे त्याचे आम्ही त्या ठिकाणी दास आहोत म्हणलेला आहे. देवाची घरी भरलेसे भांडार म्हणलेला आहे. जपा निरंतर नाम त्याचे. हा, नाव कुणाचं घ्यावं? अरे ज्याचं घ्यावं, ज्याच्या नामस्मरणानं तुम्हाला या जगामध्ये कशाचीही कमतरता पडणार नाहीये. सर्व असणारं सर्व सुख तुमच्यापाशी त्या ठिकाणी लोळत येणार आहे.
आशाचं दास्यत्व स्वीकारता आलं पाहिजे, तयाचे असणारे सेवक आम्हाला होता आलं पाहिजे. म्हणून आपण इतरांची सेवामध्ये धन्यता मानतो. क्षणिक सुखासाठी आम्ही कुणाचेही दास्यत्व स्वीकारायला तयार आहेत, परंतु तिथलं असणारं आनंद, तिथलं असणारं सुख, ते असणारं समाधान हे अनंत काळापर्यंत साथ देणार नाहीये. म्हणून साधू संतांनी ओळखलेलं आहे की आम्हाला काय पाहिजे, आम्हाला कुणाला शरण गेल्यावर आमचे असणारे मोक्ष प्राप्त होणार आहे, आमचं समाधान कशामध्ये आहे, आमची असणारी सिद्धता कशामधून निर्माण होणार आहे, हे संतांनी ओळखलेलं आहे. म्हणून संत महात्मे या ठिकाणी शरण कोणाला जावं हे त्या ठिकाणी त्यांना कळलेलं आहे. म्हणून म्हणलेलं आहे जपा निरंतर नाम त्याचे, त्याचं नाम आम्ही स्मरण केलं पाहिजे की ज्याच्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी सिद्धता प्राप्त होणार आहे. बाकी सर्व असणारं दुःखमूळ आहे म्हणलेलं आहे. जयाची घरी आहे सर्व काही, बघा ज्याच्या घरामध्ये सर्वच आहे म्हणलेलं आहे, काही कमी नाही आहे. हा, जयाची घरी आहे सर्व काही म्हणून चित्त पायी ठेविले. आम्ही देवालाच काय शरण जावं याचं वर्णन या ठिकाणी गणेशनाथ महाराजांनी या ठिकाणी सांगितले. आजकाल इतरांना शरण जाण्यामध्ये तुम्हाला क्षणिक सुख मिळेल म्हणलेलं आहे, परंतु ज्याच्या घरामध्ये सर्वच साचार आहे म्हणलेलं आहे. साचार म्हणजे काय, ते सगळंच आहे, तुम्हाला काही मागा, त्याला न देण्यासारखं जगामध्ये काय आहे हो? ज्यानं या विश्वाची निर्मिती केली, सगळे असणारी भुवन त्याच्या ताब्यामध्ये आहे, सर्व काळ ज्याचा नियंत आहे, त्रिकाळ ज्याचं सर्व असणारी सत्ता आहे, चराचरामध्ये जो व्यापक आहे, असा असणाऱ्या भगवान परमात्म्याला शरण जाणं म्हणजे आमच्या सर्वस्वाची असणारी सिद्धता आहे म्हणलेला आहे. मग त्याला जावं म्हणले, इतरांना जाण्यामध्ये आपली असणारी सिद्धता प्राप्त होणार नाही आहे म्हणून म्हणलेलं आहे. म्हणून चिंता पायी ठेवी, चित्त पायी ठेवी आलेलं आहे म्हणलेलं आहे. बघा, आशाच्या पायावर आपलं असणारं चित्त असलं पाहिजे म्हणलेलं आहे. हा, इथं खूप महत्वाचा असणारा शब्द त्या ठिकाणी सद्गुरू गणेशनाथ महाराजांनी सांगितलेला आहे की म्हणून चित्त पायी ठेवी येले. हा, फार फार तर आपण एखाद्याच्या पायावर मस्तक ठेवू शकतो, हातानंच पायावर स्पर्श करू शकतो, परंतु चित्त त्या ठिकाणी स्थिर करणं हे खूप मोठं अवघड आहे बघा. हा, चित्ताला स्थिर करून एखाद्या ठिकाणी गुंतवणं, चित्त एखाद्याच्या पायावर जडवणं हे खूप मोठी असणारी काय दिव्यत्वाची असणारी गोष्ट आहे. हा, चित्त स्थिर करणं ही साधी गोष्ट नाहीये. हा, चित्त स्थिर सहजासहजी कुणाचंही होत नाहीये. म्हणून त्या चित्ताला स्थिर करण्यासाठी तशी शक्ती आपल्यामध्ये निर्माण करता आली पाहिजे. आणि चित्त त्याच ठिकाणी स्थिर होतं जिथं मनाला आतून असणारं समाधान मिळतं. हा, म्हणून संत सद्गुरू गणेशनाथ महाराज या ठिकाणी सांगतात की म्हणून चित्त पायी ठेवेल, आम्ही आशाच्या पायावर आमचं चित्त ठेवलेलं आहे, म्हणून आम्हाला बाकी इतर कसल्याही असणाऱ्या गोष्टीचं असणारं काय नाहीये, सुख नाहीये, समाधान नाहीये. आम्हाला फक्त त्याचा जो सर्वस्वाचा आगार आहे, जो सर्व असणाऱ्या जगाचा चालक आहे, तो असणारा बाप रखुमाईचा पती आहे, जो या ठिकाणी प्रत्यक्ष युगे 28 विटेवरी उभारले, फक्त कमरेवर त्या ठिकाणी हात देऊन उभारलेला आहे. येणाऱ्या असणाऱ्या भाविकांची भक्ताचं फक्त दर्शन घेण्यासाठी. परंतु तो असा आहे, नकळो येता गुजीचे अंतर म्हणले, ज्याच्या मनामधले भक्ताच्या मनातला भाव त्याला न सांगता कळतो म्हणलेला आहे. ज्याच्या असणाऱ्या घरामध्ये सर्व काही आहे, आम्ही अशाला या ठिकाणी शरण झालेला आहे. म्हणून इथं पुढच्या असणाऱ्या चरणामध्ये गणेशनाथ महाराज सांगतात, देवाचे घर जे ते माझे साचार म्हणलेलं आहे. बघा, देवाचे घर ते माझे साचार म्हणजे देवाचे जे घर ते माझे साचार. किती समर्पक या ठिकाणी. नाही लहान थोर निवडी ते. भगवान परमात्मा कसा आहे म्हणलेला आहे की इथं लहान थोर मोठा याती कुळ कसलाही या ठिकाणी विचार नाहीये. हा, तुकोबारायाने सांगितलेलं आहे ना, सगळे सकळाशी येथे आहे अधिकार म्हणलेला आहे. सगळ्याला या ठिकाणी आहे अधिकार आहे, लहान या मोठा या कुण्याही याती कुळातला कुठल्याही या सगळ्यांना या ठिकाणी कसल्याही प्रकारचा भेद फक्त देवापाशी नाहीये. भेद इतर जीवापाशी असू शकतो, भेद तुमच्या आमच्यापाशी असू शकतो, भेद मनुष्याच्या पाशी असू शकतो, परंतु देवापाशी कसल्याही प्रकारचा भेद नाहीये. म्हणून जिथं भेद नाहीये तो अभेद आहे. म्हणजे समरूप दृष्टी आहे, समचरण दृष्टी विटेवरी साजरी म्हणलेलं आहे ना, जेथे माझे हरी चित्त राहो. जो असणारा सर्व जगताला समान दृष्टीनं बघणारा भगवान परमात्मा आहे म्हणलेला आहे. जिथं भेदाभेद भ्रम अमंगळ कोण्याही जीवाचा नघडो मत्सर म्हणलेला आहे. आणि वर्म सर्वेश्वर पूजनाचे, त्या भगवंताला पूजायचं हे छोटंसं असणार वर्म आहे म्हणलेलं आहे की कुण्या प्रत्येक जीवामध्ये त्याचं स्वरूप बघणं, तो भगवत स्वरूप जीवाला पाहणं, मग अंतःकरणातला भेद त्या ठिकाणी निघून जात असतो. गणेशनाथ महाराज त्याचं असर उदाहरण या ठिकाणी देतात की देवाचे जे घर ते माझे साचार, असं घर आमचं साचार आहे, आम्ही तिथं संचार करतोय, आमचं तिथं वास्तव्य आहे, आम्ही याच्यामध्ये रणमान झालेलो आहे. नाही लहान थोर निवडीत येते. आता तिथं लहान आहे का मोठा आहे का गरीब आहे का, भेदच नाहीये, म्हणजे निवडच कसल्या प्रकारची नाहीये. म्हणून या ठिकाणी गणेशनाथ म्हणे त्रिभुवनीचा धनी तो माझे मनी बैसला असे. बघा, माणसाचं चित्त असं झालं पाहिजे तेव्हा संतत्व प्रतिप्राप्त होत असते. हा, संतचे असणारे विचार आपण ऐकतो, संतांचं असणारं त्या कार्य आपण त्या ठिकाणी श्रवण करतो, संतांचे असणारे अभंग गाथा प्रवचनाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी सांगतो किंवा स्वतः आचरणात आणण्याचा प्रयत्न करतो. परंतु संतासारखं वागणं खूप अवघड आहे बरं का.
संतासारखे असणाऱ्या आचरणानं जीवाला आपले तशा प्रकारचे आचरण सुविधा किंवा आचारसंहिता आपल्या जीवाला आपण लावून घेता आली पाहिजे. तर त्या ठिकाणी तो प्रयत्न करता आला पाहिजे, केला पाहिजे सगळ्यांनी. होणं शक्य नाही काय अशक्य हे मी म्हणत नाही, परंतु प्रयत्न निश्चित केला पाहिजे. आणि तो प्रयत्न करत असताना इथं गणेशनाथ महाराज सांगतात की गणेशनाथ म्हणे त्रिभुवनाचा धनी, तोची माझे मनी बैसलासे. बघा आता तू भगवान परमात्मा कोण आहे? मगाशी आपण सांगितलं तो त्रिभुवनाचा मालक आहे. देवाला काही आहे, सर्व विश्वाचे ज्याचे घर म्हणलेलं आहे, सर्व विश्व आहे, कुणाचं आहे? देवाचं आहे. तो सर्व त्रिभुवनाचा धनी, ऐसा तो माझे मनी बैसलासे. बघा अशा प्रकारचा देव जर एखाद्याच्या हृदयामध्ये मनामध्ये जर असा संचारला तर ती व्यक्ती सुद्धा देवस्वरूपच होऊन जाते. त्यालाच भगवंताची मूर्ती म्हणलेलं आहे. संत आणि देव हे वेगळे नाहीये. ऐसा ज्याचा नियम म्हणलेला आहे, असा ज्याचा नियम आहे, जो देवस्वरूप आहे तो देवच आहे म्हणलेला आहे. ते संत आणि देव हे निमित्त मात्र प्रतिमा म्हणलेला आहे. देव ते संत, संत ते देव ते संत निमित्त त्या प्रतिमा म्हणलेला आहे. हे फक्त निमित्त आहे. सहाय्यक या असणाऱ्या आपणाला दिसणाऱ्या प्रतिमा आहेत, परंतु देव आणि संतामध्ये कसल्याही प्रकारचा भेद आहे हे या ठिकाणी निर्माणच होणार नाहीये, कारण संतांची वृत्ती तशा प्रकारची झालेली आहे. म्हणून तेच पुढे या ठिकाणी सांगितलं आहे, जयाची करणी तयाला सुफळ अभक्ता गोपाळ काय करी म्हणजे पुढच्या अभंगातलं त्या ठिकाणी विवरण आहे बरं का. म्हणून या ठिकाणी जीवाच्या कर्मानुसार त्याची असणारी गती आहे म्हणलेला. ज्याला कळलं ना, ज्याला संताला शरण गेलं त्याच्या त्या मुक्तीचा मार्ग त्याला मिळतो म्हणलेला. म्हणून संतांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपण त्या ठिकाणी आचरण केलो ना तर निश्चितच आपला असणारा त्या ठिकाणी जन्म मरणाचा मार्ग हा जीवनाचा असणारा संचय हा रथ या ठिकाणी असणारा सुखरूप आणि सुफळ मार्गाने चालणार आहे म्हणलेला आहे. परंतु जयाची करणी तयाला सुफळ म्हणलेला आहे, अभक्ता गोपाळ काय करी. बघा इथं पुढच्या असणाऱ्या चरणामधून गणेशनाथ महाराज या ठिकाणी वर्णन करताना सांगतात की मनुष्याचं कर्म हे त्याच्या असणाऱ्या गतीचं कारण आहे म्हणलेलं आहे. कर्म साधं नाहीये म्हणले, कर्म कुणालाही चुकलेलं नाहीये. अनेकांचा आजपर्यंत आपण जर विचार केला तर कर्म हे जीवनामध्ये न चुकणारी असणारी एक गोष्ट या ठिकाणी गणेशनाथ महाराजांनी सांगितलेलं आहे. जयाची करणी तयाचा सुफळ अभक्ता गोपाळ काय करी म्हणले. म्हणजे कर्म या ठिकाणी कुठल्याही पद्धतीनं मनुष्याला त्या त्या वेळेस त्या त्या ठिकाणी आडवं येत असतं आणि त्या अभक्ता मग त्या ठिकाणी गोपाळ भगवान कुणीही असो, तुमच्या आमच्यासारखे सामान्य जीव कोणी असो, हे कर्माचा फेरा त्या ठिकाणी कुणालाही चुकणार नाहीये. म्हणून त्या ठिकाणी गणेशनाथ महाराजांनी सांगितलं देवाचे घर ते माझे साचे. म्हणून त्या संतावर त्या ठिकाणी विश्वास असला पाहिजे, देवावर विश्वास असला पाहिजे. त्याला आपलं समजलं ना मग या ठिकाणी असणारा आपला असणारा सर्व मार्ग त्या ठिकाणी सुखकर होत असतो. म्हणून त्या ठिकाणी समदृष्टी न पाहणे आणि समान दृष्टीने देवाकडे बघणे हे संतांचे लक्षण आहेत म्हणलेलं आहे. म्हणून याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो. एकनाथ महाराजांना गाढवामध्ये त्या ठिकाणी देव दिसलेला होता. त्यावेळेस नाथाबरोबर चालणारे एकटेच होते का नाहीये, त्या गंगेच्या पाण्याच्या कावडी खांद्यावर घेऊन चालणारे कितीतरी असणारे त्या ठिकाणी लोक होते. तो प्रघात होता की गंगेचं पाणी आणायचं, त्याचा रामेश्वराला अभिषेक घालायचा, खांद्यावर कावडी घेऊन कितीतरी दिवस असताना हा प्रवास चालायचा. आणि हा प्रवास चालत असताना चैत्र मास उन्हाळ्यामध्ये अगदी रखरखत्या उन्हामध्ये एक असणारं तहानेनं व्याकुळ झालेलं गाढव ज्यावेळेस त्या ठिकाणी असणाऱ्या नदी काठावर पडलेलं होतं, वरून ऊन लागत होतं, खालून त्या ठिकाणी असणारे वाळू पडत होती आणि त्याच्या मुखामध्ये पाणी जर नाही गेलं तर ते मरणार अशी त्याची अवस्था झालेली होती. त्यावेळेस नाथाने कसल्याही प्रकारचा विचार केला नाही बघा. लगेच ते असर गंगेच्या पाण्याची गावडीची घागर खाली टेकवली, त्याची मान उचलली, मांडीवर घेतली, दुसऱ्या हातानं घागर आडवी केली आणि त्या असर घागरीतलं ते गंगेचं पाणी त्या गाढवाला पाजायला लागले. सोबतची असरी बघणारे लोक त्या ठिकाणी म्हणायला लागले, अहो नाथ महाराज तुम्हाला काय कळतंय का, अहो हे गंगेचं पाणी आहे, किती लांबून आणलंय ते गाढवाला पाजता. त्यावेळेस नाथांनी अतिशय सुंदर असणारं उत्तर त्या लोकांना दिलं की बाबांनो, मी या गाढवाला हे पाणी पाजत नाहीये, तुम्हाला दिसतंय ते गाढवाला पाजलेलं, मी या गंगेच्या पाण्याचा त्याच्यामधल्या आत्मा रामाला अभिषेक घालतोय, ज्या अभिषेकानं तो तृप्त होणार आहे. ही संतांची असणारी दृष्टी असते. संत हे देहरूपानं बघत नाहीये. तुम्ही आम्ही एखाद्याचं असणारं विश्लेषण करत असताना, समोरच्याकडे बघत असताना त्याच्या असणाऱ्या दिसण्यावरून, त्याच्या रचनेवरून, त्याच्या स्वभावावरून, त्याच्या असणाऱ्या मूर्तीवरून, आकारावरून त्याचं असणारं वर्णन ठरवत असतो. पण तो संत याच्यापेक्षा कितीतरी वेगळे आहेत. निमित्त त्या प्रतिमा म्हणलेला, हे दिसणारं फक्त निमित्त आहे, शरीर निमित्त आहे, हे पूर्ण ब्रह्म नाहीये. त्याच्यामधला असणारा भगवंताचा अंश आत्मा तो व्याकुळ आहे, त्याला नाथाने पाणी पाजलं. संत त्या मधल्या आत्मा रामाला बघतात, आपण या शरीराला बघतो. हे संत आणि मनुष्यामधलं असणारं भेदाचं असणारं वर्णन आहे म्हणलेलं. हा, म्हणून याला असणारच वेगळं समजणं हे संत आहे. म्हणून संत याच्यामध्ये कधीही गुंतलेले नाहीये. हे साधन ज्यांनी समजलं ते संत आहेत.
आणि तुम्ही आम्ही काय करतो, याला माझं म्हणतो आणि इथं जीवाची असरी फसगत झालेली आहे बघा. गणेशनाथ महाराजांनी या अभंगाच्या माध्यमातून सांगितलं का नाही, देवाचे घरी झालो असे श्वान म्हणून काही उणे काही मज नाही उणे काही मज म्हणलेलं आहे. आता आम्हाला प्रत्येक गोष्टी या ठिकाणी आजकालच्या या जीवनामध्ये उणी वाटते, कमी वाटते. मग या ठिकाणी आमची वृत्ती तशी आहे का, आपण आपल्याला विचारावं म्हणलेलं आहे. आम्ही तेवढा देवावर विश्वास ठेवलाय का? आम्ही तेवढं देवाशी असा एकरूप झालोय का? देवाचे घरी भरला असे भंडार जपा निरंतर नाम त्याचे म्हणले. आम्ही त्या देवाचे सारखं त्याच्यावर विश्वास टाकलेला आहे का? तुका म्हणे घालू तयावरी भार, तेवढा भार आम्ही त्याच्यावर घातलाय का देवावर? वाहू हा संसार देवापायी म्हणजे हा, एवढा आमची असरी अवस्था आहे का? नाही आहे. म्हणून आम्हाला ते कळत नाही आहे. याच्यातला फार मोठा वेगळेपणा असा काही अर्थ नाहीये बरं का. आमची ती अवस्था नाहीये, त्या अवस्थेला किंबहुना आम्ही पोचलेलो नाहीये, म्हणून ते असर गुह्य संत आणि मनुष्यातला या भेद आहे. म्हणून संत हे वेगळे नाहीये, देहरूपानं तुमचे आमच्यासारखे, परंतु त्यांनी कर्म त्या ठिकाणी आपल्या कर्मानुसार, आचरणानुसार, आपल्या असणाऱ्या कार्यानुसार जाणलेलं आहे. आणि जाणतेनी गुरु भजीचे म्हणलेलं. हा, गुरु म्हणजे देव, देव म्हणजे संत, आणि संत आणि देव आणि गुरु याच्यातला भेदच नाहीये. म्हणून जाणतेने गुरु भजीचे. आपण ज्यावेळेस समजून गुरुला त्या ठिकाणी काय शरण गेलो किंवा गुरु केला, त्या गुरुच्या माध्यमातून आपल्याला ज्ञान प्राप्त होत असतं आणि प्राप्त झालेलं ज्ञानामुळं आपण देवत्वाकडे त्या ठिकाणी चालत असतो. हा, म्हणून विश्वास त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. किंबहुना गणेशनाथ महाराजांनी म्हणल्यानुसार शरण त्याला गेलं पाहिजे. हा, म्हणून इथं सांगितलेलं आहे, देवाची घरी आहे सर्व काही म्हणून चिंता पायी ठेवेली. <clears throat> म्हणून त्याच्यावर विसंबून, त्याच्यावर विश्वास, त्याच्याशी अर्पण, त्याच्याशी समरूप, त्याच्याशी एकरूप ज्यावेळेस आपण होणार नाही त्यावेळेस हा भेद आणि हा संत आणि तुम्ही आमच्यातला हा महिमा तुम्हाला आम्हाला कळणार नाहीये. म्हणून हा अव्यक्ताचा भेद आणि अव्यक्त हे आपल्याला त्या ठिकाणी ह्या गुण अंतकरणाच्या ठिकाणी आम्हाला उतरता आली पाहिजे. संतांनी हा सर्व भेद जाणलेला आहे. आजकाल मनुष्य एकमेकाला शरण कशासाठी जातो? या शरीराच्या क्षणिक सुखाच्या गोष्टी प्राप्त करून घेण्यासाठी. हा, जीवनामध्ये तसं बघायला गेलं तर सुख कुठेही नाहीये. आजकाल एकमेकाला आपण शरण जातो म्हणजे कशासाठी जातो? सुख मिळवण्यासाठी. सोपी व्याख्या आहे त्याची. पण तो बारकाईनं अनेक असणाऱ्या साधू संतांनी याचं वर्णन केलेलं आहे की सुख म्हणजे काय? सुखाची असणारी व्याख्या आणि सुखाची तृप्ती जगामध्ये कुणालाही झालेली नाहीये. किंबहुना मी तर असं म्हणेन जगामध्ये सुखच नाहीये.
मग काय आहे तर प्राप्त परिस्थितीमध्ये मानणं म्हणजे सुख आहे. ठेविले अनंते तैसेची राहावे आणि चित्ती असू द्यावे समाधान. प्राप्त परिस्थितीमध्ये भगवान परमात्म्यानं तुम्हाला आम्हाला ज्या पद्धतीनं ठेवलं त्याच्यामध्ये समाधान मानणं म्हणजे सुख आहे म्हणलेलं आहे. आणि अशी असणारी ज्याची सुखाची व्याख्या ज्यानं ठरवून ठेवलेली आहे ना, त्याला कुणालाही शरण जावं लागत नाही. त्याला देवाशिवाय इतरांना कुणालाही शरण जायची अजिबात गरज नाहीये. तसे संत आहेत. म्हणून गणेशनाथ महाराज म्हणतात की आम्ही फक्त त्याला शरण आहे, आम्ही त्याच्या घरचे श्वान आहे. आम्ही त्याच्या घरचे श्वान का झालो म्हणलेला आहे तर त्याच्या घरी आम्हाला श्वान होण्यासाठी कारणं खाली दिलेले आहेत नाथांनी. का तर ते देवाची घरी भरलासे भंडार, जपा निरंतर. अरे ज्याचं घर अनेक भंडारांनी भरलेलं आहे, शरण जावं तर आशाच्या दारातलं स्नान कुत्र व्हावं ना. ज्याच्याकडे त्या स्वतःच त्या ठिकाणी द्यायला काही नाही, त्याच्या जाऊन काय फायदा आहे म्हणलेला आहे. म्हणून आम्ही त्या देवाचे याच्यामुळे स्नान आहोत म्हणलेले, किंबहुना आम्ही त्याचे सेवक आहोत, दास आहोत. हा, देवाचे घरी आहे सर्व, आणि ज्याच्याकडे सर्व काही आहे म्हणून आम्ही त्याचं निरंतर असर नामजप करतोय, त्याचं निरंतर आम्ही त्या ठिकाणी जप करतोय. हे आमच्या असरी जपाची काही कारण आहेत असं नाथ महाराजांनी या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. पुढे सांगितलं की गणेशनाथ म्हणे त्रिभुवनाचा धनी. आता तो त्रिभुवनाचा असणारा धनी आहे, तो एक ठिकाणचा नाहीये, एका गावापुरता, एका जिल्ह्यापुरता, एका राज्यापुरता नाहीये. अखंड असणाऱ्या या त्रिभुवनाचं हे चाले हे शरीर कोणाची आहे सत्य. हे असणारी पृथ्वी, हे असणारे आकाश, हे असणारे वायू, हे असणारे जीवाचं चालन वालन संचलन हे ज्याच्यामुळं चालतं ना त्याला आम्ही शरण आहोत म्हणलेलं आहे. जाणोनी इथं काय तोची माझे मनी बैसलाचे, अशा असणाऱ्या भगवंताला चित्ताच्या ठिकाणी मनाच्या ठिकाणी आम्ही बसवता आलं पाहिजे म्हणलेलं, तरच आमची असणारी सिद्धता आहे. असं असणारे अतिशय सुंदर असणारे अभंगाच्या 303वा अभंग संत सद्गुरू गणेशनाथ महाराजांचा सुंदर असणारा अभंग आजच्या असणाऱ्या एकादशीच्या प्रवचन रूपी सेवेसाठी निवडलेला आहे. नाथांच्या शब्दावर बोलायचं झालं तर कितीतरी वेळ बोललो तर आपल्याला शब्द त्या ठिकाणी आपले शब्द कमी पडतील, परंतु संतांच्या एका एका शब्दातला मथित अर्थ सांगणं हे आपल्याच्यानं त्या ठिकाणी संपणार नाहीये. आपली असणारी वाणी शुद्धता नाहीये, आपले विचार शुद्धता नाहीये, आपल्याकडे किंबहुना ते ज्ञानही नाहीये. परंतु संतांच्या आपल्या समर्थ सद्गुरू मातापित्याच्या किंवा अनेक असणाऱ्या संत सज्जन मंडळीच्या सहवासामधून जे काही असणारे ज्ञान प्राप्त होत असतं ते ज्ञान संतांच्या विचारामध्ये, साधू संतांच्या विचारामध्ये, आचरणामध्ये त्या ठिकाणी वेळ घालवणं किंवा समाजासमोर प्रगट करण्याची संधी या पेजच्या माध्यमातून संत सद्गुरू गणेशनाथ महाराजांच्या माध्यमातून या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. सर्व असणाऱ्या भाविक भक्तांना या ठिकाणी असणारी एक विनंती आहे, ज्या संत सद्गुरू गणेशनाथ महाराजांचा इतका मोठा असणारा महिमा आहे, ज्यांचं असणारं वर्णन भक्तिविजय ग्रंथामध्ये आहे, ज्यांचे असणाऱ्या अनेक असणारे दाखले, ज्यांची उदाहरणं, ज्यांचे असणारे या समाजामध्ये केलेले कार्य आपण वेगवेगळ्या माध्यमातून श्रवण करत आलेलो आहे. नुकताच याच असणाऱ्या संत सद्गुरू गणेशनाथ महाराजांच्या गाथेचं पूर्ण असणारं त्या ठिकाणी अनेक संतांच्या मुखातून आपण या ठिकाणी प्रवचनरूपी पुष्प श्रवण केलेलं आहे. त्या संत सद्गुरू गणेशनाथ महाराजांचा नुकताच असताना 22 तारखेपासून भव्य आणि दिव्य स्वरूपाचा कीर्तन यात्रा महोत्सव व कीर्तन असणारा महोत्सव श्री क्षेत्र उजनी या ठिकाणी येत्या 22 तारखेपासून सुरू होत आहे. अगदी महाराष्ट्रातील नामवंत स्तरी कीर्तनकार, काही गायक मंडळी, गुणीजन मंडळी, अगदी 15 दिवसाचा खूप मोठा असणारा सोहळा, अनेक असणारे मोठे मोठे महात्मे या सोहळ्यामध्ये आपली असणारी सेवा करण्यासाठी येणार आहेत. निश्चितच ज्याला शक्य अशा भाविक भक्तांनी या असणाऱ्या अमृतमय सोहळ्याचा लाभ घ्यावा आणि ज्याला या ठिकाणी प्रत्यक्षात सहभागी होता येणार नाहीये त्या सर्वांना सुद्धा आमचे स्नेही हरिभक्तीपरायण श्रीकांत भैया या पेजच्या माध्यमातून हा असणारा सोहळा आपल्या सर्वांना लाईव्ह त्या ठिकाणी दाखवणार आहेत. ते सुद्धा आपण त्या ठिकाणी भक्ती श्रवण करण्याचा प्रत्यक्षात अनुभव घ्यावा अशी आपल्या सर्वांना विनंती करून या धावत्या वेळेमध्ये संत सद्गुरू गणेशनाथ महाराजांच्या अभंगावर मोजक्या शब्दामध्ये दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न केला. जे योग्य आहे त्याचा स्वीकार करा, अयोग्य असताना माझ्या बुद्धीचा मतीचा दोष समजून सोडून द्या. झालेली सेवा समर्थ सद्गुरू गणेशनाथ महाराज, गुमानगिरी महाराज माऊलींच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्णविराम देऊ. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, संत सद्गुरू गणेशनाथ महाराज की जय, गुमानगिरी महाराज की जय.